विधानसभा निवडणुकीपूर्वी महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा करणाऱ्या महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी ladki bahin योजना सध्या चांगलीच चर्चेत आहे. निवडणुकीपूर्वी सरसकट महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा केले जात होते. पण आता या योजनेला काही निकष लावण्यात आले आहेत. या निकषामुळे अनेक अपात्र महिला नावे वगळली जाणार आहेत. या संदर्भात महिला व बालकल्याण विभाग या संदर्भात महत्त्वपूर्ण सूचना दिली आहे. तर राज्यातील लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची बातमी, आता अपात्र महिलांकडून दंड वसूल केला जाणार. महायुती सरकार आल्यानंतर ladki bahin योजनेत महिलांच्या अर्जाची तपासणी सुरू होणार असल्याची चर्चा होती. मात्र फक्त तक्रारी आल्यास तुमच्या अर्जाची तपासणी केली जाईल, असे महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले. मागील महायुती सरकारच्या काळातील मुख्यमंत्री माझी ladki bahin योजना चांगलीच प्रसिद्ध झाली आहे. अनेक महिलांनी त्यासाठी अर्ज केले असून त्याचे पैसेही खात्यात आले आहेत. असे असताना आता राज्यातील लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेतून अपात्र महिलांना स्वतःहून नावे कमी करण्यासाठी पुढाकार घ्यावा, असे सांगण्यात येत आहे. महा महायुतीचे सरकार आल्यानंतर ladki bahin योजनेत महिलांच्या अर्जाची तपासणी सुरू होणार असल्याची चर्चा होती. मात्र फक्त तक्रारी आल्यास तुमच्या अर्जाची तपासणी केली जाईल, असे महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले होते. ladki bahin योजनेतून नाव कमी करावे किंवा महिला व बालकल्याण विभागाच्या रेखाशेषावर पैसे भरावेत, अशी सूचना महिला व बाल विकास विभागाचे सचिव अनुपकुमार यांनी केली आहे.